नमस्कार. अठराशेव्या शतकातील एक अबला स्त्री आज शिक्षित झाली. कोणामुळे? ज्योतिबा फुलेंमुळे. महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी स्त्री शिक्षणाचा एक ध्यास घेतला होता आणि सगळ्यात आधी त्यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केले आणि दोघांनी मिळून मग स्त्री शिक्षणाचा वसा घेतला आणि एवढा संघर्ष केला की त्यांच्या संघर्षाचमुळे स्त्री शिक्षित झाली आणि सबला झाली. आज आपण ह्या जागेवर आहोत. सगळ्या स्त्रिया आज पुरुषांपेक्षाही पुढे गेलेल्या आहेत. त्या फक्त सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांच्यामुळेच आपण त्यांचं फार कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. तर आजची माझी कविता ही सावित्रीबाई फुले यांच्यावरच आहे. शीर्षक आहे आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही सावित्रीच्या लेकी शिक्षण घेऊन झालो सुखी. आम्ही सावित्रीच्या लेकी शिक्षण घेऊन झालो सुखी. झाल्या तुला अनंत यातना शिक्षणाचे धडे गिरवताना. झाल्या तुला अनंत यातना शिक्षणाचे धडे गिरवताना. हो, सावित्रीबाई फुलेंनी किती संघर्ष केला, शेणा मातीचे गोळे स्वतःवर झेलले. झाला तुला अनंत यातना शिक्षणाचे धडे गिरवताना. खचली नाहीस कधी तू किंचित, खचली नाहीस कधी तू किंचित, नाही झाली देहापासून वंचित, नाही झालीस ध्येयापासून वंचित. धीर दिला तुला त्यावेळी ज्योतिबांनी, धीर दिला त्यावेळी तुला ज्योतिबांनी, म्हणूनच जगतो आम्ही उंच मानेने, म्हणूनच आज जगतो आम्ही उंच मानेने. तुझ्याच कष्टाचे हे गोड फळ आज तुझ्या लेकीला देतात बळ. तुझ्या कष्टाचेच हे गोड फळ आज तुझ्या लेकींना देतात बळ. घेतलास वसा हाती शिक्षणाचा, the less सामर्थ्य पंखांना आमच्या. घेतलास वसा हाती शिक्षणाचा, the less सामर्थ्य पंखांना आमच्या. शिकविलेस मान उंच करून जगायला, शिकविलेस मान उंच करून जगायला, स्वबळावर हिमतीने लढायला, स्वबळावर हिमतीने लढायला. धन्य होतीस तू सावित्री माऊली, धन्य होतीस तू सावित्री माऊली, सदैव आम्हा लाभते तुझी सावली, सदैव आम्हा लाभते तुझी सावली. कविता आवडल्यास कॉमेंट्स शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.